अशी सकाळ असेल तर दिवस जिंकलेलाच असतो. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आजची सकाळ खूप प्रसन्न होती, कारण सकाळी देवपूजेसाठी छान वेळ मिळाला होता. दिवाबत्ती केली, अगरबत्ती लावली आणि मनापासून देवाला नमस्कार केला. मनात एकच भावना होती, आजचा दिवस छान जाऊ दे. पूजा झाल्यावर थेट किचनमध्ये एंट्री केली. आजचा मेनू होता सगळ्यांच्याच आवडीचा कांदा पोहे. सगळं साहित्य तयार केलं, कांदा, मिरची, कोथिंबीर कापलेली. कढईत थोडंसं तेल टाकून मोहरी, कढीपत्ता, मसाले भाजले आणि पोहे टाकून मस्त खमंग कांदा पोहे तयार केले. घरात सुगंध पसरला होता. लगेच शाळेची तयारी सुरू केली आणि आज खास कारण होतं handball ची Match. मुलींची टीम घेऊन स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचले. Match खूप रंगली. मुलींनी जबरदस्त खेळ दाखवला. प्रत्येक पास, प्रत्येक गोल पाहून अभिमान वाटत होता. आणि आनंदाची बातमी, या स्पर्धेत मुलींनी दुसरा क्रमांक मिळवला. सगळ्या मुलींना मेडल, सर्टिफिकेट आणि ट्रॉफी देण्यात आली. पालक, मुली, coach सगळेच खुश झाले. Match संपल्यावर सर्व मुलींना सुरक्षितपणे शाळेत सोडलं आणि मग मी घराकडे निघाले. नेहमीप्रमाणे ट्रेन पकडली आणि घरी पोहोचले. घरी आल्यावर गार्गीबरोबर थोडा वेळ घालवला. थोडं खेळणं, थोडी क्रिएटिव्हिटी, थोडी मस्ती. दिवस छान संपला. तर मित्रांनो, आजचा दिवस असा गेला. आता गुड नाईट. उद्या भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.